ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, कालच गुरुपौर्णिमा हा महोत्सव झाला आहे. आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना तर श्री शिवसंत लक्ष्मण महाराजांची गुरुभक्ती माहितीच आहे. गुरुपौर्णिमेचं निमित्त साधून आपण आज या व्हिडिओमध्ये सद्गुरूवरील अभंगाचं चिंतन करणार आहोत. चला तर मग सुंदर अभंग ऐकूया. सद्गुरू माझा तो परमात्मा, सद्गुरू माझा तो सर्वात्मा, सद्गुरू सर्व घटी भरला, सर्व व्यापून असे उरला. वेदा पडले से मौन, शास्त्राही न कळे खून, लक्ष्मण म्हणे गुरुदेवा, अगम्य हो तुमचा मावा. लक्ष्मण म्हणे गुरुदेवा, अगम्य हो तुमचा मावा. तर मंडळी, सद्गुरू म्हणजे जे लौकिक सुखाचा त्याग करून समाज उद्धारासाठी, धर्मजागृतीसाठी जीवन समर्पित करतात त्यांना सद्गुरू म्हणतात. आपल्या साध्या शब्दात सांगायचं झालं तर अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जे नेतात त्यांना गुरु म्हणतात. या भवसागरातून तरून जाण्यासाठी आपल्याला गुरुची आवश्यकता असते. आपला जन्म मनुष्य योनीत का झाला, आपलं अंतिम ध्येय काय, या सगळ्या गोष्टीचं आत्मज्ञान सद्गुरू आपल्याला देत असतात. शरीरातले चैतन्य म्हणजे आत्मा, तो कधीच मरत नाही, अग्नीत जाळला जात नाही, शस्त्राने मारला जात नाही आणि वायूने शोषलाही जात नाही. अशा या अमर चैतन्य तत्वाचे ज्ञान म्हणजेच आत्मज्ञान होय. या आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी सद्गुरूची अत्यंत आवश्यकता असते. जीवाचा उद्धार करण्यासाठी, आपल्याला मुक्तिमार्ग दाखवण्यासाठी मायाशक्ती विरहित होऊन प्रत्यक्ष शिव सद्गुरू रूपाने भूतलावर अवतीर्ण होतात, असे लक्ष्मण महाराज अभंगाच्या पहिल्या दोन ओवीमध्ये सांगतात. सद्गुरू माझा तो परमात्मा, सद्गुरू माझा तो सर्वात्मा, सद्गुरू सर्व घटी भरला, सर्व व्यापून असे उरला. जर माणसाला सद्गुरू लाभला तर त्याचे जीवन सफल होते. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे वाल्याचा वाल्मिकी कसा झाला. <clears throat> सद्गुरूकडून ज्ञान प्राप्त करून घेतल्यावर माणसाच्या अंतरीच्या दूषित भावना नष्ट होऊन तो अलौकिक सुखाचा अनुभव घेऊ लागतो. एवढेच नाही तर अशा माणसाला आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या उणीवा, कमतरता, अपेक्षांनी त्रस्त व्हावे लागत नाही. सद्गुरूकडून ज्ञान प्राप्त झाल्यानंतर मनुष्याच्या मनात तृष्णा व लालसा राहणार नाही, तेव्हा तो विवेचना आणि मोहाच्या मागे धावणार नाही. लक्ष्मण महाराज म्हणतात की सद्गुरूने कृपा केली, चित्त ममताही गेली, आता झालो मी निर्भय, बळकट धरिले गुरुपाय. सद्गुरूची कृपा झाल्यानंतर आपलं अंतःकरण शुद्ध होतं. मनात लोभ, मोह, मद, मत्सर, काम हे सगळे विकार नाहीसे होतात. अंतःकरण शुद्ध झाल्यावरच भगवंताचं हृदयातील अस्तित्व आपल्याला जाणवतं. हृदयातील भगवंताची आणि आपली भेट ही सद्गुरूमुळेच होत असते. आध्यात्मिक ज्ञानाच्या अभावामुळे आपण या नश्वर संसारामध्ये स्वतःला अडकून ठेवतो. जो मनुष्य सद्गुरूला शरण जातो त्यांची निस्वार्थ सेवा <clears throat> करतो त्याला सद्गुरू कृपेमुळे आत्मज्ञान प्राप्त होते. ईश्वराचे दोन रूपे आहेत, एक सगुण आणि निर्गुण. ईश्वराचे सगुण रूप म्हणजे सद्गुरू आणि त्यांचे निष्कल निर्गुण रूप म्हणजे परशिव. निष्कल रूपापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्या सगुण रूपाची उपासना करावी लागते. सद्गुरू हा शिव आहे आणि शिव हाच सद्गुरू आहे. सद्गुरू नसेल तर इष्टलिंग नाही, मंत्र नाही, विभूती नाही, पादोदक नाही आणि प्रसादही नाही. सद्गुरू नसतील तर अष्टवर्णाची प्राप्ती होणार नाही. लौकिक सुखासाठी संपत्तीची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे आध्यात्मिक जीवनात प्रगती होण्यासाठी सद्गुरूची नितांत गरज असते. सद्गुरू आपल्याला येणाऱ्या संकटापासून कसं सावध करत असतात ते आपण एका दृष्टांताद्वारे समजावून घेऊया. एकदा स्वामी विवेकानंद बोटीने प्रवास करण्यासाठी बोटीत चढले. बोट सुटायला अजून अवकाश होता. तोच त्यांना त्यांच्या गुरुचा रामकृष्णांचा आवाज अगदी स्पष्ट ऐकू आला. ते विवेकानंदांना सांगत होते की तू लगेच खाली उतर, या बोटीने जाऊ नको. गुरुचीच आज्ञा ती. विवेकानंद लगेच खाली उतरले आणि बोट सुटली. त्यांना समजेना गुरुजींनी त्यांना का उतरवलं त्या बोटीतून. पुढे जाऊन ती बोट त्या प्रवासात बुडाली व सर्व प्रवाशांचा अंत झाला. विवेकानंदांना अति वाईट वाटले. प्रवास संपवून ते जेव्हा रामकृष्णांना परत भेटले तेव्हा ते म्हणाले, गुरुजी तुम्ही मला वेळीच सावध करून माझे प्राण वाचवलेत खरे, पण ते इतर प्रवासीही माणसंच होते की. तुम्ही तर विश्वरूप आहात, मग तेच प्रेम सर्व प्रवासी व त्या बोटवाल्याला ह्यांच्या बाबतीत का नाही दाखवलं? का नाही त्यांना हाक मारली? का नाही त्यांना सावध केलं आणि वाचवलं? रामकृष्ण म्हणाले, अरे मी असं करीन का? तेही माझेच होते. मी त्यांना पण असं ओरडून सांगत होतो, पण त्यांना माझा आवाज ऐकू आला नाही. ते आपल्या अहंकारात मदमस्त होते. तुझं अंतःकरण शुद्ध आहे म्हणून तुला माझा आवाज ऐकू आला. परमेश्वर काय किंवा सद्गुरू काय, आपल्या हृदयातच असतात. ते सतत आपल्याला योग्य काय अयोग्य काय सांगत असतात, पण आपण आपल्याच मस्तीत एवढे दंग असतो, या विषयवस्तूंच्या संसारात एवढे व्यस्त असतो की त्यांचा आवाज ऐकूच येत नाही व मग त्यांची बरी वाईट फळेही भोगावीच लागतात. आपल्या आपल्या अंतःकरण शुद्धीसाठीच तर सेवा, सत्संग व साधना असते. श्री शिवसंत लक्ष्मण महाराजांची जगद्गुरु पलसिद्ध महास्वामीजी यांच्यावरील निष्ठा, प्रेम, भक्ती आपण त्यांच्या अभंगाद्वारे अनुभवू शकतो. तर मंडळी, आपल्याला आपल्या आयुष्यातील सद्गुरूचे महत्त्व हे पटलेलंच आहे. तर मंडळी, आज गुरुपौर्णिमेचं निमित्त साधून गुरुकृपेमुळे माझ्या लेखनातून प्रगट झालेली एक छोटीशी कविता तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने श्री गुरुमाऊलीच्या चरणी मी समर्पित करते.
कशी विसरू मी या चरणाला, शिवनामाची लाभली गोडी मनाला. दूर सारुणी मोहमायेचा पडदा, दाविले शिवस्वरूप जीवाला. कशी विसरू मी या चरणाला, शिवनामाची लाभली गोडी मनाला. पवनापरी मन हे चंचल, ध्याते सदा संसारा. गुरुने देऊने आत्मज्ञान, पावन केले मजला. कशी विसरू मी या चरणाला, शिवनामाची लाभली गोडी मनाला. जन्मोजन्मीची पुण्याई आली फळा, ऐसी गुरुमाऊली भेटली मजला. कशी विसरू मी या चरणाला, शिवनामाची लाभली गोडी मनाला. चरणदासी म्हणे शिवस्वरूप गुरुला, सदा वाहो अंतरी गुरुभक्तीचा झरा. कशी विसरू मी या चरणाला, शिवनामाची लाभली गोडी मनाला. कशी विसरू मी या चरणाला, शिवनामाची लाभली गोडी मनाला. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही कविता आणि व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.